Sant Dnyaneshwar Maharaj Dnyaneshwari अध्याय एक ओळी क्रमांक एकाहत्तर बघा. तेथ हरू म्हणे नेनिजे देवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्य नूतन देखीजे गीता तत्व. म्हणजेच तेथ हरू म्हणे नेनिजे म्हणजे येथे हरू म्हणजे भगवान शंकर, देवी पार्वतीने शंकराला विचारले आपण कोणत्या गूढ विचारात आहात? त्यावर शंकर उत्तर देतात की हे देवी, हे गीतेचं तत्व किती खोल आहे हे मीही पूर्णपणे सांगू शकत नाही. हे शंकराचे नम्र विधान दर्शवते की गीतेचे ज्ञान इतके विशाल आहे आणि अनंत आहे की स्वतः ईश्वराच्या अवतारालाही त्याचा संपूर्ण शेवट गाठता येत नाही. देवी जैसे का स्वरूप तुझे म्हणजे शंकर म्हणतात की हे पार्वती, जसं तुझं स्वरूप आहे अनंत, अद्वितीय आणि सतत नवे भासणारे, तसंच हे गीतांचं स्वरूप आहे. देवी म्हणजे शक्ती आणि गीता ही त्या शक्तीचं वचन आहे. ती प्रत्येकाला वेगळं जाणवते, एखाद्याला ज्ञानरूपाने तर एखाद्याला भक्तिरूपाने. म्हणूनच तिचं सौंदर्य आणि अर्थ कधी जुने होत नाही. तैसे हे नित्य नूतन देखीजे म्हणजे गीतेचा अर्थ प्रत्येक वाचनात नवा वाटतो. जेव्हा जेव्हा भक्त मन लावून गीता वाचतो तेव्हा त्याला नवे विचार, नवी प्रेरणा आणि नवा प्रकाश मिळतो. ती कधीही कंटाळवाणी होत नाही, कारण तिच्यात अनंत अर्थछटा दडल्या आहे. गीता तत्व, येथे गीता तत्व म्हणजे गीतेचा सार, तिचं दिव्य ज्ञान. ते ज्ञान नित्य, नूतन आणि अविनाशी आहे. ते कधीही जुने होत नाही, कारण ते जीवनाच्या प्रत्येक क्षणी लागू होतं. गीतेचा एकच श्लोकही मनमाने जीवन बदलू शकतो. उदाहरण बघा, जसं समुद्राच्या लाटा प्रत्येक क्षणी नव्या वाटतात, पण तोच समुद्र असतो, तसंच गीतेचं ज्ञान आहे. प्रत्येक वेळी वाचताना ती नवी अनुभूती देते, नवे अर्थ उमटतात, नवा प्रकाश मिळतो. यावरून शिकवण बघा, गीतेचा अर्थ अमर्याद आहे, म्हणजे त्याचा शेवट कोणी सांगू शकत नाही, कारण ती ईश्वराची वाणी आहे. प्रत्येक अभ्यासात नवा अनुभव मिळतो. गीता रोज वाचली तर तिचं ताजेपण कधी कमी होत नाही. गीता म्हणजे जीवनाचा आरसा, पण जसे विचारांनी वाढतो तसे गीतेचे अर्थ आपल्याला अधिक खोलपणे कळतात. नम्रता ही खऱ्या ज्ञानाची खूण आहे. स्वतः शंकरांनी मीही पूर्ण जाणत नाही हे कबूल केले. यावरून सारांश असा बघा की या ओवी संत ज्ञानेश्वरांनी सांगितलं की भगवद्गीतेचं तत्व हे नित्य, अनंत आणि नूतन आहे.
जसं देवी पार्वतीचं सौंदर्य निरंतर नवं वाटतं, तसंच गीतेचं ज्ञानही प्रत्येक वेळी नवं उजाळतं. ते कधी जुनं होत नाही, कारण ते सत्याचा अमर स्रोत आहे. नंतर बघा, गीतेचं वाचन म्हणजे दररोज नवा संत सूर्योदय. अभंग क्रमांक अध्याय एक ओळी क्रमांक बहात्तर, ओवी बहात्तर. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू, तो स्वयं सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. म्हणजे हा वेदार्थ सागरू म्हणजे या ओळीत अर्थ असा आहे की गीता म्हणजे वेदाचा सागर आहे. वेदांमध्ये असलेले स सगळे गूढ तत्वज्ञान आणि जीवनशास्त्र यांचं सार गीतेत समावलेलं आहे. वेद हा ज्ञानाचा अथांग समुद्र आहे आणि गीता त्या सागरांचं संक्षिप्त पण गूढ आणि तेजस्वी रूप आहे. Sant Dnyaneshwar म्हणतात की गीतेत संपूर्ण वेदांचा रस एकत्र आला आहे. जया निद्रिताचा घोर. येथे निद्रिताचा घोर म्हणजे योगनिद्रेत असलेल्या परमेश्वराचं श्वसन किंवा घोरणे. हा एक अत्यंत काव्यात्मक दृष्टांत आहे. जेव्हा ईश्वर योगनिद्रेत असतो तेव्हा वेदांचे ध्वनी म्हणजेच त्यांचं घोरणं असतं. म्हणजेच वेद हे परमेश्वराच्या विश्रांतीतील श्वासासारखे आहे. ते त्यांच्यात अस्तित्वातून उमटलेले आहे. त्यामुळे वेद आणि ईश्वर हे वेगळे नाहीत. तो स्वयं सर्वेश्वर. येथे सर्वेश्वर म्हणजे सर्वांचा अधिपती परमात्मा श्रीकृष्ण. Sant Dnyaneshwar महाराज सांगतात की हा वेदार्थ रूपी सागर स्वतः सर्वेश्वराने म्हणजेच श्रीकृष्णाने प्रत्यक्ष सांगितला. म्हणजेच गीता ही मनुष्याने तयार केलेली नाही, तर ती ईश्वराच्या मुखातून थेट प्रगट झालेली दिव्यवाणी, प्रत्यक्ष अनुवादला. या शब्दाचा अर्थ ईश्वराने स्वतःला अर्थ स्पष्ट केला, समजावून सांगितला. परमेश्वराने योगनिद्रेतून जागे होऊन वेदांमध्ये दडलेला गूढ अर्थ अर्जुनाला सांगितला. म्हणूनच भगवद्गीता ही वेदांचा अनुवाद आणि ईश्वरवाणीचा थेट रूप आहे. ती केवळ ज्ञान नाही, तर दैवी प्रकाशाचं मूर्त स्वरूप आहे. यावरून उदाहरण बघा, जसं पावसाचं पाणी ढगात दडलेलं असतं, पण वीज चमकली की ते प्रगट होतं, तसंच वेदाचं ज्ञान ईश्वराच्या अंतःकरणात दडलेलं होतं आणि अर्जुनाच्या प्रश्नामुळे ते गीतेच्या रूपात प्रगट झालं. यावरून शिकवण अशी होते की गीता म्हणजे वेदांचा सारांश, ती वेदाच्या खोल अर्थाचा दैवी अनुवाद आहे. गीता ईश्वरवाणी आहे, म्हणजे ती मानवी बुद्धीने नव्हे तर ईश्वरानेच सांगितली आहे. परमेश्वर आणि वेद हे एकच आहेत. वेद हे त्यांचे श्वास, तर गीता त्यांचं जागृत वचन आहे. गीतेचं अध्ययन म्हणजे ईश्वराचा थेट संवाद. जेव्हा आपण गीता वाचतो तेव्हा आपण परमेश्वराशी बोलत असतो.
या ओवीत Sant Dnyaneshwar महाराज सांगतात की गीता ही वेदाचा सागर आहे, जी योगनिद्रेत असलेल्या ईश्वराच्या श्वासातून निर्माण झाली. भगवान श्रीकृष्णाने स्वतः अर्जुनाला गीतेचा अर्थ प्रत्यक्ष सांगितला, म्हणून ती अनंत ज्ञानाचा जिवंत स्रोत आहे. थोडक्यात म्हणजे वेद म्हणजे ईश्वराचा श्वास आणि गीता म्हणजे त्यांचा जागृत स्वर. नंतरची ओळी बघूया, ओळी क्रमांक त्र्याहत्तर. ऐसे जे अगाध जेथ वेडावती वेद, तेथ अल्पमी मतिमंद काही होय. म्हणजे बघा सांगितलेलं स्पष्टीकरण, ऐसे जे अगाध, इथे अगाध म्हणजे ज्याचा तळ लागत नाही, जे अतिशय खोल आहे. Sant Dnyaneshwar महाराज सांगतात की गीतेचा अर्थ अगाध आहे, ती ज्ञानरूपी सागरासारखी आहे, ज्यांचा आरंभ आणि शेवट समजणं मानवी बुद्धीला शक्य नाही. हा ग्रंथ फक्त शब्दांचा संग्रह नसून त्यात अंतहीन आध्यात्मिक गूढता आहे. जेथ वेडावती वेद म्हणजे ही ओळ गीतेच्या अनंत गूढतेच्या परमोच्च दाखला देते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जिथे वेदही थक्क होतात, गोंधळतात आणि आपले मर्यादित तत्व जातात, अशी ती गीतेची थोराई आहे. वेद म्हणजे सर्व ज्ञानाचा स्रोत, तरीसुद्धा ते गीतेच्या अंतापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणजेच गीता ही वेदाहूनही व्यापक आणि सूक्ष्म. तेथ अल्पमी मतिमंद. ज्ञानेश्वर महाराज येथे अतिशय नम्रतेने स्वतःचा उल्लेख करतात. मी तर अल्प आहे, माझी बुद्धी मंद आहे. हा त्यांच्या विनयाचा परिपूर्ण नमुना आहे, जे स्वतःला वेदापेक्षाही कनिष्ठ म्हणतात. ज्यांना ईश्वर तत्वांच्या गहनतेचा अनुभव नाही, त्यांनी त्या परमतत्वाचा अर्थ सांगण्याचं धाडस करणं हे मूर्खपणाचं ठरेल, असं ते सूचित करतात. काही होय या शेवटच्या शब्दात विनम्र स्वीकार आणि नम्रतेचं सौंदर्य. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मी काय सांगू, माझ्या मर्यादित बुद्धीने या अनंत गूढतेचा तळ काय लागणार. त्यांच्या या ओळीत अहंकार शून्य आत्मसमर्पण आहे. हा भाव म्हणजेच खरी भक्ती आणि खरे ज्ञान. कारण जिथे मी नाहीसे होते तिथेच ईश्वर प्रगटतो. उदाहरण बघा, जसे एखादं लहान मूल सागराकडे पाहतं, ते पाण्याचा थेंब समजू शकत नाही, पण सागराचा तळ नाही. तसंच मानवी बुद्धीला गीतेचं थोडं ज्ञान मिळू शकतं, पण तिचं संपूर्ण तत्व जाणणं शक्य नाही. ज्ञानेश्वर महाराज स्वतःला त्या मुलांसारखं समजतात, विनयाने, प्रेमाने आणि नम्रतेने.
यावरून शिकवण अशी बघा की विनम्रता हेच ज्ञानाचं पहिलं पाऊल आहे. ज्याला स्वतःचं अमान्य ज्ञान आहे तोच खरं ज्ञान प्राप्त करू शकतो. गीतेचा अर्थ अनंत आहे, ती एका आयुष्यात समजणं शक्य नाही. ती सतत नवीन आणि गूढ राहते. वेदांनाही गीतेच्या गूढतेचं तळ लागत नाही, कारण गीता म्हणजे स्वतः ईश्वरांचं तत्वज्ञान अमर्याद आणि अनादी आहे. अहंकार सोडल्याशिवाय ज्ञान नाही. ज्ञानेश्वरांनी दाखवलेली विनम्रता हीच खरी आध्यात्मिक वृत्ती आहे. यावरून निष्कर्ष असा की या ओवीत संत ज्ञानेश्वरांनी स्वतःची मर्यादा मान्य केली आणि गीतेच्या गूढतेचा गौरव केला. ते म्हणतात, गीता इतकी गहन आहे की जिथे वेदही थक थबकतात तिथे माझ्यासारख्या अल्पबुद्धीच्या जीवाचं काय चालणार. ही ओवी फक्त विनयाचा आदर्श नाही, तर ती आपल्याला शिकवते की ज्ञानाची सुरुवात नम्रतेपासूनच होते. थोडक्यात कसं सांगायचं की गीतेचा गूढ सागर अमर्याद आहे, वेद त्यात हरवतात आणि आपण नम्रतेने त्याचं दर्शन घ्यावं. आता आपण नेक्स्ट ओवी बघूया की ओवी क्रमांक चौऱ्याहत्तर, अध्याय एक. हे अपार कैसेनी कवळावे, महातेज कवने ढवळावे, गगनमुठी सुवावे मशके केवी. म्हणजेच हे अपार कैसेनी कवळावे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ही गीता अपार आहे, अनंत आहे, अमर्याद आहे. तिचा आरंभ आणि शेवट कोणीही सांगू शकत नाही. अशा अमर्याद वस्तूला कवळणे म्हणजेच तिला आपल्या ज्ञानाने संपूर्ण समजणे हे शक्यच नाही. जसा जसा सागर एका मुठीत धरता येत नाही, तसाच गीतेचा अर्थ एका बुद्धीत समवता नाही. येथे कवळावे म्हणजे परिपूर्ण केवीत घेणे, म्हणजे कवटाळणे किंवा आत्मसात करणे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की गीतेचा अर्थ इतका विशाल आहे की तो एका जीवाच्या विचारांनी किंवा शब्दांनी मर्यादित होऊच शकत नाही. महातेज कवने ढवळावे म्हणजे ही ओळ गीतेच्या दिव्यतेचे वर्णन करते. संत म्हणतात की ज्या सूर्याला सगळं विश्व प्रकाशमान करते त्या सूर्यालाच आणखी कोण उजळवू शकेल? तसंच गीता म्हणजे महातेजस्वी ज्ञानाचा सूर्य आहे. म्हणून कोणीही सामान्य जीव तिचं तेज वाढवू शकत नाही. गीतेला अर्थ सांगण्याचा प्रयत्न करणे म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं. ढवळावे म्हणजे उजळविणे, प्रकाशमान करणे. ज्ञानेश्वर महाराज याचा उपयोग आपल्या मर्यादित ज्ञानाची जाणीव दाखवण्यासाठी करतात. गगनमुठी सुवावे, इथे गगन म्हणजे आकाश आणि सुवावे म्हणजे धरून ठेवणे. ते सांगतात की एखाद्या माणसाने आपल्या मुठीत आकाश धरायचा प्रयत्न केला तर शक्य आहे का? त्याचप्रमाणे गीतेचं तत्त्वज्ञान इतकं अमर्याद आहे आणि सूक्ष्म आहे की त्याला शब्दाच्या चौकटीत बसवणे म्हणजेच आकाश पकडण्याचा व्यर्थ प्रयत्न करणे. मशकी केवी म्हणजे येथे मशक म्हणजे चिलट, अतिशय लहान जीव. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अशा क्षुद्र जीवाने एवढं विशाल आकाश मुठीत धरावं का? त्याचप्रमाणे मी अल्पज्ञ शूद्र जीव गीतेसारख्या गहन तत्वाचा वर्णन करतो. हेही तसंच हास्यास्पद आणि अशक्य वाटणार आहे. या ओळीत ज्ञानेश्वरांच्या विनम्रतेचा परमोच्च बिंदू दिसतो. त्यांनी स्वतःची क्षुद्रता सांगून ईश्वर ज्ञानाचा अनंत तेजाचा गौरव केला. उदाहरण बघूया. कल्पना करा, एक छोटं मूल हातात पाणी धरून समुद्र थांबवायचा प्रयत्न करतं. ते शक्य आहे का? नाही. तसंच गीतेचा अर्थ सांगणे म्हणजे त्या अपार ज्ञानसागरात हातभार पाणी घेतल्यासारखं आहे. ज्ञानेश्वर महाराज स्वतःला त्या छोट्या मुलासारखे समजतात, अल्प पण भक्तीने प्रेरित. ते म्हणतात, माझं हे प्रयत्न फक्त भक्तिभावातून आहे, अहंकारातून नाही. यावरून काय शिकवण होईल की नम्रता हाच ज्ञानाचा पाया आहे. आपली मर्यादा ओळखणं हेच खरं ज्ञान. गीता अनंत आहे, तिचा अर्थ कोणी सांगू शकत नाही. ती प्रत्येक वेळी नवी भासते. अहंकाराने नाही तर भक्तीनेच ज्ञान सत्य होते. ज्ञानेश्वर गीतेचा अर्थ सांगतात की स्वतःला शूद्र म्हणतात, हेच त्यांचं दैवित्व आहे. देव आणि सत्याला शब्दांनी बांधता येत. जसं आकाशाला हातांनी पकडता येत नाही, तसंच ईश्वर तत्व शब्दांनी समजणं अशक्य आहे. या ओळीत संत ज्ञानेश्वरांनी गीतेच्या अपार गूढतेचा आणि स्वतःच्या नम्रतेचा संयम म्हणजे संगम दाखवला आहे. ते म्हणतात की गीतेचं तत्व हे अपार आहे, सूर्यापेक्षाही तेजस्वी आहे आणि मी तर चिलटासारखा लहान, माझ्या मर्यादित बुद्धीने ते कवळणं म्हणजे अशक्यच. ही ओवी केवळ नम्रतेचा आदर्श नाही, तर ती शिकवते की भक्तिभावाने केलेला प्रयत्न तोच ईश्वराला प्रिय असतो, जरी तो अपूर्ण असला तरी. थोडक्यात कसं सांगायचं की अमर्याद सत्य समजवण्याचा प्रयत्न करणं म्हणजे आकाश मुठीत धरण्याचा प्रयत्न, पण प्रेमाने केलेला प्रयत्न हा सर्वात मोठा यज्ञ आहे. नंतर बघूया अभंग ओळी क्रमांक पंच्याहत्तर. परी येथ ऐसे एकू आधारू, तेनेची बोले मी सधरू, जे सानुकूळ श्री गुरु ज्ञानदेव म्हणे. बघा इथे आपण चरणावाईज स्पष्टीकरण बघूया. परी येथ ऐसे एकू आधारू म्हणजे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हो, हे काम माझ्या कुवतीबाहेरचं आहे, गीतेचा अर्थ सांगण्याची पात्रता माझ्यात नाही.
पण तरीसुद्धा माझ्याकडे एक आधार आहे. हा आधार म्हणजे गुरूंची कृपा. गुरूंचा आशीर्वाद हा असा असतो की तो आपल्याला समर्थ बनवतो. येथे आधार म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि गुरुचं संरक्षण, जे मनाला ध्येय आणि स्थिर देतं. तेनेची बोली मी सुधर सदरू, म्हणजे पुढे ज्ञानेश्वर महाराज सांगतात की माझं बोलणं, माझा प्रयत्न, माझं ध्येय हे सगळं त्या गुरूंच्याच कृपेने. त्यांच्या शक्तीशिवाय मी एकही शब्दही बोलू शकणार नाही. गुरु हा माझा आधार, प्रेरणा आणि आत्मबल आहे. सदरू म्हणजे स्थिर राहणं, धैर्य धरणं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मी गुरुच्या कृपेने कृपेवर उभा आहे, स्वतःच्या सामर्थ्यावर नाही. जे सानुकूळ जे सानुकूळ श्री गुरु, म्हणजे येथे स्पष्ट सांगतात की माझे गुरु Nivruttinath Maharaj माझ्यावर सानुकूल म्हणजे त्यांचीच माझ्यावर कृपादृष्टी आहे, हे कार्य शक्य होते. गुरु अनुकूल असणे म्हणजे देव स्वतःला अनुकूल असणे, कारण गुरुच ईश्वराचा साक्षात प्रतिनिधी असतो. गुरुची कृपा म्हणजे त्या आत्म्याला मिळालेला सर्वात मोठा आशीर्वाद. ज्ञानेश्वरांच्या मते गुरूंची साथ असेल तर अशक्य गोष्टही शक्य होते. ज्ञानदेव म्हणे. ही ओळ स्वतः ज्ञानेश्वरांनी नम्रपणे केलेली शरणागतीची खूण आहे. ते म्हणतात, मी काही बोललो आहे पण ते माझ्या अहंकारातून नाही, तर गुरूंच्या कृपेने वाहणाऱ्या शब्दांचा प्रवाह आहे. येथे त्यांनी मी बोलतो असं म्हटलं असलं तरी त्यामागे गुरु बोलावतो अशी भावना आहे. हा भक्तीचा सर्वोच्च टप्पा, जिथे मी संपतो आणि गुरु बोलू लागतो. उदाहरण बघूया आपण. जसा एक छोटा मुलगा वडिलांचा हात धरून चालतो, त्याला चालता येत नाही पण वडिलांचा हात त्याला पडू देत नाही. तसाच ज्ञानेश्वरांचा हा भाव. ते स्वतः म्हणतात, मी गीतार्थ सांगतोय पण मी नाही सांगत, माझे गुरु सांगत आहे. मी फक्त त्यांच्या शब्दांचा दुवा आहे. जसं पतंग सूर्यांच्या प्रकाशातच झळकतं, तसं शिष्य गुरूंच्या कृपेने तेजस्वी होतो. यावरून शिकवण अशी की गुरुचा आधारच खरा बळ आहे. आपल्याकडे ज्ञान, शक्ती आणि बुद्धी कमी असली तरी गुरूंच्या कृपेने अशक्यही शक्य. विनम्रता हा ज्ञानाचा पाया आहे. ज्ञानेश्वर महाराज स्वतःच सांगतात की मी काही मोठा नाही, पण गुरुच्या अनुग्रहामुळे माझ्या ओठावर गीतेचे शब्द आले. स्वतःचा अभिमान सोडा, श्रद्धेचा आधार घ्या. जो माणूस मी या भावातून बाहेर पडून तो ईश्वर गुरु या भागात जातो, तो खऱ्या अर्थाने ज्ञानी ठरतो. गुरूंचा अनुग्रह म्हणजे आध्यात्मिक जीवांचं रक्षण कवच.
तो असेपर्यंत कोणतंही भय, शंका, अपशय अपयश आपल्याला भिडू शकत नाही. या ओवीत संत ज्ञानेश्वरांनी एक अत्यंत महत्त्वाचं सत्य सांगितलं. गुरूंची कृपा हीच माझ्या ज्ञानाचा आणि साहसाचा मूळ आधार आहे. ते म्हणतात की मी गीतेचा अर्थ सांगतोय हे माझं धाडस नाही, तर माझ्या गुरु निवृत्तीनाथांचा आशीर्वाद आहे. त्यांच्यामुळेच मी स्थिर आहे, शांत आहे आणि हे बोलू शकतो. ही ओवी आपल्याला शिकवते की भक्ती आणि गुरुश्रद्धा मिळाली तर अल्पही अनंताला स्पर्श करू शकतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे गुरूंचा आश्रय म्हणजेच ईश्वराचा श्वास. जो त्यांच्यावर विसंबतो तो कधीच कोसळत नाही. तर यानंतरची जी ओळी आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, कारण व्हिडिओ खूप लांब होता. तर व्हिडिओ कसा वाटला माऊली आपल्या कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या सगळ्या भक्तांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्याच्यामध्ये रस येईल. रामकृष्ण हरी माऊली.